नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आता नुकतेच जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका पार पडल्या आणि त्यामध्ये या महाविकास आघाडीची अगदी धुळदाण झालेली आणि युती महायुती यांना भरघोस असं मतदान पडलेलं आहे आणि त्या मतदानामुळे अगदी ठोक म्हणजे होलसेलने त्यांचे उमेदवार निवडून आलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. आता ही किमया का घडली? आता ह्याच्यावरती परत हे महाविकास आघाडीवाले अनेक आता ठपके लावतील की EVM म्हणतील, मतदार यादी म्हणतील, आणखीन काय काय. आता यांच्याकडे आरोप लावण्यासाठी आता काय विषय आहे तोच बघावा लागेल. त्याच्यावरती आता काय चर्चा होईल, कशामुळे आम्ही हरलो, आमचा पराजय झाला, या भारतीय जनता पार्टीने, या शिवसेनेने, या राष्ट्रवादीने आमचा जो पराभव केला त्याला कारण काय आहे? तर आमचं जे काय कर्तृत्व आहे ते नव्हे, आम्ही ज्या काय प्रकारे त्याचा प्रचार केले आहे, आम्ही जसं काय ज्या प्रकारे आम्ही जमिनीवर उतरलो आणि काम केलं आणि आपला हा नाकर्तेपणा होता तो लपवायचा आहे. मग तो कसा लपवणार? तर कशावर तरी ठपके लावणार, कुठला तरी एक नवीन पिल्लू निर्माण करणार. आता नक्की काय, कुठल्या गोष्टीला धरून ते आता दोष देतील, म्हणजे भारतीय जनता पार्टीला, त्या शिवसेनेला किंवा त्या राष्ट्रवादीला म्हणजे महायुतीला कशा प्रकारे आता दोष देतील हेच बघावं लागेल. असो मित्रांनो, आता निकाल लागलेले आहेत आणि महायुती महाविजयाने ह्या महाराष्ट्रावरती आरूढ झालेली आहे. मित्रांनो, ह्यापूर्वी जी लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या महाविकास आघाडीला जे यश मिळालं त्या यशाच्या अगदी काय म्हणतात त्याला ह्याने ते हुरळून गेले होते. भूतो ना भविष्यतो असा यश मिळालं आणि भारतीय जनता पार्टीला, नरेंद्र मोदीजींना फक्त 240 पर्यंत आम्ही रोखलं आणि नुसतं रोखलं नाही तर आम्ही त्यांचा पराभव केला. ही हास्यास्पद गोष्ट सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळाली असेल. मित्रांनो, त्यावेळेला जे काय इंडिया आघाडीला एकत्रित मतदान मिळालं होतं, एकत्रित म्हणजे 230 एकत्रित 25, 225, 230च्या आसपास. एकट्या भारतीय जनता पार्टीला 240 होतं. म्हणजे विचार करा, म्हणजे इंडिया आघाडी आणि NDA असे दोघं लढत होते. मग जर NDAचा विचार केला तर तो 300 पार होत होता. मग तरीसुद्धा ह्या इंडिया आघाडीने आम्ही जिंकलो आणि पराभव कोणा झाला? नरेंद्र मोदीजींचा. हास्यास्पद आहे की नाही मित्रांनो? पण त्यानंतर ज्या काही राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यानंतर जी काय त्यांची लायकी, त्यांची कुवत, त्यांची क्षमता दाखवून दिली त्या भारतीय जनता पार्टीने, ते बघता सगळं त्यांचं हास्यास्पद झालेलं आहे. महाराष्ट्रात तर लोकसभेच्या निवडणुकीनंतर ज्यावेळी भारतीय जनता पार्टीने आपला झालेला पराभव स्वीकारला आणि त्याच्यावरती काम केलं, आपल्या उणीवा शोधून काढल्या आणि तो पराभव फक्त 0.3% झाला होता. म्हणजे फरक किती होता? 0.3%चा. हे तेवढे जर आपण मतदार आणू शकलो 3%च्या 0.3%पेक्षा जास्त, तर आपला विजय होईल. म्हणजे जास्त फरक नव्हता. साधी सरळ गोष्ट आहे मित्रांनो. मग हे भारतीय जनता पार्टीने मेहनत घेतली, आपल्या उणीवा दूर केल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे काय भूतो ना भविष्यतो असं त्या महाविकास आघाडीचा पराभव झाला आणि भूतो ना भविष्यतो हा महायुतीचा विजय झाला. त्यानंतर मग काय EVM मध्ये दोष, त्या मतदार यादीमध्ये दोष, असे अनेक दोष दाखवले गेले. त्या निवडणूक आयोग कसा चोर आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, त्याच्यानंतर नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये सुद्धा धुळधाण झाली या महाविकास आघाडीची. नंतर महानगरपालिकेच्या 29 महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, तिथे सुद्धा धुळधाण झाली. आणि आता जिल्हा परिषद आणि तालुका पंचायत ह्याच्या निवडणुका झाल्या, तिथे सुद्धा धुळधाण झाली. तरी सुद्धा हे सुधरत नाहीयेत. का नाही सुधरत आहेत? कारण त्यांना तो आपला पराभव मान्यच करायचा नाहीये, फक्त दुसऱ्याला दोष द्यायचा आहे. म्हणजे काय, आपला पराभव झाला त्यामध्ये मी नाही कमी पडलो. म्हणजे एखादा विद्यार्थी अभ्यास न करता परीक्षेला गेला आणि तो फेल झाला, नापास झाला, तो दोष काय देणार? तर जो विद्यार्थी उत्तीर्ण झालाय, पहिल्या क्रमांकाने पास झालाय, त्यांनी काहीतरी गडबड केली, तो दोषी आहे. आणि बोट त्याच्याकडे दाखवण्यापेक्षा आपल्याकडे वळलेली तीन बोटं बघा ना. आपण या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा त्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये, या आता झालेल्या जे जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, नगरपंचायतीच्या, तालुका पंचायतीच्या निवडणुका आहेत, त्यासाठी आपण जमिनीवर जाऊन काय काम केलं, काय मेहनत घेतली, काय आपण त्या मतदारांपर्यंत पोहोचलो, याची कारण मीमांसा तुम्ही शोधून काढली का? नाही. फक्त दोष देणं हा त्यांनी उद्योग मांडलेला आहे. खुद्द राज ठाकरेंनी तर म्हणाले होते, जोपर्यंत ती मतदार यादी साफ स्वच्छ होत नाही तोपर्यंत मतदान निवडणुका होऊ देणार नाही. मग त्यांनी केलेलं आव्हान, त्यांनी दिलेली धमकी ती कुठे गेली? मग त्यांचे मनसैनिक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे कार्यकर्ते, नेते त्या निवडणुकीमध्ये का उतरले? हा प्रश्न त्या राज ठाकरे यांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी विचारावा.
त्यांच्या समर्थकांनी विचारावा, तुम्ही जर ठाम होतात या पुढच्या निवडणुका लढवायच्याच नाही जोपर्यंत ती मतदार यादी साफ होत नाही, तर मी मान्य केलं असतं. राज ठाकरे हे प्रामाणिक आहेत, आपल्या विचारावरती ठाम आहेत, आपल्या निर्णयावरती ठाम आहेत. पण तसं घडलं नाही. कारण का, हे सकाळी लवकर उठणार नाहीत, 10-12 वाजता उठणार आणि मग पत्रकारांना सामोरे जाणार. यांची मजल फक्त पत्रकारांपर्यंत, मग ती डिजिटल मीडिया असो, प्रिंट मीडिया असो किंवा सोशल मीडिया असो, बस ह्याच्यामधूनच ते प्रचार करणार आणि त्यांचा तेवढाच एक दायरा आहे. मग मला मित्रांनो विचार करा की यांना यश कसं काय प्राप्त होणार. हे उद्धव ठाकरे तर फक्त फेसबुक लाईव्ह करत होते, त्यांनी जमिनीवर येऊन नाही काम केलं ना, मग यश कोण आणून देणार, आयतं आणून देणार का कोण? आता बघूया ते कशावरती ठपका लावत आहेत, कशाला दोष देत आहेत, कोणाला दोष देत आहेत, बघूया आता. ते आपल्याला आता लवकरच ऐकायला मिळेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, हा जो या महाविकास आघाडीचा पराभव झालाय त्याला कारण काय आहे? नक्की EVM आहे, मतदार यादी आहे, निवडणूक आयोग आहे, संविधान आहे, काय आहे? आता तुम्हीच उत्तर द्या. वास्तव आणि वास्तव कोणीही नाकारू शकत नाही आणि हेच ते वास्तव आहे. वास्तवावरती बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.